आई ग,
काय सुगंधा, झाला का चहा पाणी? लाईनीमध्ये बसले हो.
कशाचं चहा पाणी शामराव. अहो मला आहे ना लय मळमळ होती, काय सांगू. माझं तोंडाला आहे ना पाणी सुटल्यावानी होत, जेवण पण जायना नाही बघा.
काय सांगती? अगं गुड न्यूज आहे ना मग.
हा ना शामराव, काही पण काय पोटात दुख दुखतंय माझं किती ग.
पोटात दुखतंय?
हा ना, अहो असं एकदम आळ्या पिळ्या आल्यासारखं होतं इतकं, काय सांगू तुम्हाला.
अरे मग दवाखान्यात जायचं, अंगावर कशाला काढती?
गेली होती अहो मी दवाखान्यात जाऊन आले, दोनदा आले, गोळ्या सुद्धा घेतल्यात, पण बरंच वाटायला नाही बघा.
अगं सुगंधा, मग चांगल्या डॉक्टरला दाखवायचं. तुला माहिती आहे का पोटाचं दुख नाही, हे वाढलं ना परत त्रास होतो.
हो ना हो, अंगावर काढून काही उपयोगच नाही बघा, चांगल्या डॉक्टरकडेच दाखवावं लागणार आहे.
मी तेच म्हणतोय तुला, इथल्या डॉक्टरला दाखवून काही फरक नाही पडला ना. माझं तर म्हणणं असं आहे, तू आहे ना स्पेशलिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ञ असतात ना, त्यांना दाखव. म्हणजे काय होईल, त्यांनी तू तपासायला गेली ना तू, तो सोनोग्राफी करतील आणि सोनोग्राफीमध्ये सगळं निदान होऊन जातं. काय आहे नाही ते डायरेक्ट सांगून टाकतील ना. कसं आहे, शेवट स्त्रीचं दुःख नाही, पुरुषांचं वेगळं असतं.
ते तर आहे, पण ऐका ना शामराव, तुम्ही याल का माझ्यासोबत?
मी होय?
हा, कारण मला एकटीला कसं जायचं आणि त्यात एवढं दुखतंय म्हटल्यावर पै पै जायचं आणि ते लई त्रास होईल हो मला.
हा ना, माझ्याकडे गाडी नाही बरं का, पण जाऊ दे, मी आहे ना गाडी बघतो कोणाची तरी. हां, तू आवरून ठेव, आपण लगेच जाऊ दवाखान्यात.
हा हा चालेल,
अंगावर नको काढू तू. हां, थोडा आराम कर, आवरून ठेव फक्त. चल.
लवकर या.
हां,
अगं.
माहिती आहे
अय शामराव, शामराव, अय
काय रे वशा?
काय गडबड आहे?
अरे काय नाही, जरा गाडी पाहायला चालले.
साडी आताच काय साडी घेतो वहिनीला? अरे नवीन स्टॉक येऊन दे दुकानात, मग घे साडी.
वशा, साडी नाही पाहायला चाललो मी, गाडी पाहायला चाललो.
मग?
गाडी मला आहे ना जरा अर्जंट काम आहे, राहुरीला जायचंय म्हणून गाडी पाहायला चाललो. कळलं का तुला आता?
हा हा आ, थांब, पण अर्जंट नेमकी काय आहे ते सांग.
हा, जाऊ का मी, मला अर्जंट आहे, ते काम महत्वाचं आहे, मला तुला सांगून जमणार नाही, कळलं ना तुला?
अरे बाबा रानात मी येतो ना सोबत.
रानात नाही म्हणलं तुला मी, मला राहुरीला जायचंय तालुक्याला, तिथं काम आहे म्हणून पटकन जायचंय म्हणून गाडी पाहतोय, कळलं का तुला? डोकं खाऊ नको माझं, जाय तू.
अरे महत्वाचं काम असलं माणूस दवाखाना म्हणतो महत्वाचं काम आहे, बँकेचं काम असलं महत्वाचं काम आहे. नेमके तो काम काय ते सांग ना.
तुला सांगायचं एवढं महत्वाचं नाही मला, कळलं ना? मला माझं काम आहे, डोकं खाऊ नको माझं.
नाही मला बी यायचं, मग मला यायचं मला.
अरे वशा येडा आहे का? जर मला गाडी नाही भेटली तर काय पायी पायी नाही येणार आहे का तुला?
मग मी तर खांदे बसून येतो.
काय बावट आहे का तू? जा तिकडे, डोकं नको खाऊ.
अरे इकडं मला येऊन दे ना.
तू जाय बरं का, तुला सांगतो डोकं खाऊ नये माझं, जाय तू.
ए मित्र काय हजार मित्र, लय बेकार गाव बाबा, लय बेकार प्रकरण, लयच अवघड आहे. गावा सुधारायची हे दळभद्री रे, लय अवघड लय. हेट काय पाहिलं मी माझ्या डोळ्याने, हे एवढं बेकार, अरे असे लोकच नाही पाहिले म्या गावा गावात.
ए यार काय झालं, कमून ताण ताण करतोय?
हा मला त्या श्यामाच्या आहे ना कानाखाली ना अशा सान सान मारायच्याच होत्या बरं का, पण वाचायला देऊ.
कमून त्यांनी काय केलं?
मला एक गोष्ट सांग, श्याम्या सुगंधाबाईकडे कशाला जातो रे?
हा अरे त्याला लय घाण सवय, सदा कदा ना सुगंधाबाईच्या घरीच पडलेला असतो. सुगंधा त्याला जवळ नाही करीत, उठून लावती.
अरे बाबा आता मी तिकडच गेलो होतो, मी पाहिलं सुगंधाबाईच्या शेजारी बसलेला होता.
हा क्यो
हा आणि मी त्यांच्या गप्पा आहे ना कशा कशा ऐकल्या, मला काही आता लवकर एवढं ऐकायला आलं नाही, पण बऱ्यापैकी ऐकलं.
हा हा
त्या सुगंधाबाईला आहे ना उलट्या होत्या.
<laughs> होता असते ना उलट्या, काय खाल्ला असेल तिला लय आंबाट चिंबाट काही बी खायची सोय आणि स्वयंपाक करायची बी काटाळे म्हणून ते बाग खाल्ला असेल तिने.
आता ती काय दारू पेन बरं, काही काय बोलतो
अरे दारू नाही दारू नाही दात वाश्या म्हणलं शिळ पाक खाल्ला असेल तिने रातच.
मग शिळ पाक नाही.
मग
आता त्या श्याम्याचं तिचं काही झंगाट आहे का?
नाही श्याम्याला ती जवळ बी नाही करीत, मला करीत असे कधी मध्ये आपली.
तू असाच राहिला,
कस काय
तुला काय माहिती येड्या, तिला उलट्या होत्या, मळमळ होती.
काय झालंय?
ती सांगत होती का दवाखान्यात घेऊन चला श्यामराव सोनोग्राफी करायला. तो आता श्याम आहे ना गाडी पाहतोय, गाडी तिला दवाखान्यात न्यायला. तू राहिला असा तिकडे श्यामरावला आता पोरग होत नाही, त्याने मारलं तिकडे डल्ला.
हे काय नको सांगू दात वाश्या, खरं सांगतो काय तू? त्याला पोरग होणार आहे आता?
माझ्या टोपीची शपथ घेऊन सांगतो राव, खोटं नाही बोलायचं.
अल भाड्या राव ह्यो श्याम्या खाऊ शिकडाव साजेला सुगंधा पैसे मला कळलं बी नाही. चल त्याच्यावर लक्ष ठेवावं लागणार आहे राव. हा त्याला सोडायचंच नाही आता दात वाश्या. चल.
तू काय बावळा आहे का रे?
काय
आता काय तालुक्याला जायचं उगाच काही काय बोलतो.
तू आता मा अजून डोकं फिरू नको राव, त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल लक्ष. चल ना मग.
हा लक्ष म्हण ना मग, आज म्हण ना.
हा चल.
हा.
जाती घरी आता.
मी पण घरी जाऊ.
हा तू पायी पायी घरी जा. काय ना की मी गाडी देऊन येतो, ते भावशाला लागत होती, बळत दिली बिचारीने, आपली गरज केली. आणि हा हे बघ तुला सांगतो, लय काय मोठा प्रॉब्लेम नाही.
हम्म पटकन होऊन जाईन क्लिअर.
हम्म.
काय होतं उगा अंगावर काढलं ना ते लांबत राहतं.
ते तर आहेच, अंगावर काढल्यामुळेच एवढं झालं बघा.
मग तुला काळजी घेता नाही आली होय रे सुगंधा?
शामराव आता तुम्ही नका सांगू मला काळजी कशी घ्यायची ती. इतके दिवस काय तुम्हीच होते का काळजी घ्यायला?
अगं तसं नाही, पण काय होतं लांबल्या लांबत गोष्टी माहिती आहे का तुला?
ते तर आहे म्हणा.
हे पटकन करून घ्यावं लागेल आपल्याला. तुला सांगतो हे बघ, दोन दिवसाचा प्रश्न आहे फक्त, कळलं ना तुला?
दोन दिवसात होईल ना पण?
अगं लगेच क्लिअर होऊन जाईन. काय ते छोटं ऑपरेशन असतंय.
हां
हां, पण गावात कोणालाही सांगू नको, कळलं ना तुला? काय होतं लोक आहे ना उगा नको ते चर्चा करत बसतात. कुणी जरी विचारलं ना तर म्हणजे काही नाही पाहुण्याकडे गेले होते.
चालेल चालेल,
हां, मी सगळं डबा बिबा तुला आणून देईन दवाखान्यात.
नक्की ना?
एवढी जबाबदारी स्वीकारली म्हणलं करावंच लागेल ना मला.
ठीक आहे चालेल.
हां, जा तू घरी, मी गाडी देऊन येतो. सांगू नका कोणाला.
नाही सांग, ऐका ना तुम्ही पण काय कुणाला बोलू नका.
हां जा, मी नाही बोलत कोणाला. आणि हे बघ उद्याच जाऊ.
हां उद्याच का?
हां, तू तयारी करून ठेव, जा घरी जा.
चालेल चालेल, या बरं का लवकर वेळेवर.
हा मी येतो वेळेवर, तू जा. म्हणून नको कोणाला गावात.
आयला लय गांड्याचं आहे रे श्याम्या, दवाखान्यात जाऊन ये ना याचा विचार दिसतोय पाडायचा.
अरे कशाला काय फोडायचं, येडे का तू? आणि काही जर फोडायचं असलं तर मला आधी सांगत जाय. कुदळ खोर टिकाव हातोडा फितोडा सगळं घेऊन येत जाणार मी. इथं विषय काय चाललाय फोडायचं फोडायचं म्हणतो नुसता.
अरे फोडायचा नाही श्याम्या आहे ना लय गांड्याचा आहे गांड्याचा.
मला काय वाटतंय यांचा विचार आहे काय ना राव पाडायचं
काय? अरे मग मी तेच सांगत होतो ना तुला.
असं आहे वय.
हा पाहायला याला घरचा पाळणा आली तर आहे ना ते दुसरीकडं दनादन दनादन पाळणा आली तोय राव,
हा बर बर, मग आता तेव्हा आता झोकेच देणार रे.
झोकेत देतोय.
ऐका काय आला कोणाला खोके द्यायचे, येडाई करतो काय? मी काय म्हणतोय तू काय म्हणतो, इथं विषय काय चाललाय कायचे खोके?
अरे जोके जोके त्याला घरचा झोका द्याय नाही, पण इकडं सपास सपास झोके देतोय असं म्हणतोय.
हा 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 मग मी बी तेच म्हणत होतो.
तुला पुढे एवढावं लागत आहे, चल बघू.
हा चल चल,
पसारा नुसता नुसता कितीच काढावा आणि कितीच नाही.
काय वहिनी काय करता?
काय नाही, हे आवरीत होते पसारा जरासा, म्हणलं आवरून ठेवा.
हा
आता सगळं आवरूनच ठेवा लागणार आहे नाही का?
हा
हा जरा वेगळं प्रकरण आहे ते.
कशामुळं वेगळं प्रकरण?
हा
वेगळं म्हणजे आपलं आता जिलेबी का पेढे?
ए काय ते येडे येडे बिडे काय नाही, पेढे माग पेढे.
ए
अरे येडे नाही म्हणलं मी, दात वाश्या पेढे आणि जिलेबी गोडतोड.
मग जिलेबीची.
थांबा एक मिनिट, आता हे आधी पसारा आवरून हो द्या माझा.
हा
पसारा आवरला का आता दिवाळीचं, मग नंतर मग करणारच आहे पेढे लाडू करंजा शंकरपाळ्या, मग बोलवीन तुम्हाला दोघांना खायला.
अहो तसं नाही वहिनी, दिवाळी लय लांब आहे आता, तुमच्या घरी बाळ येणार आहे बाळ आता.
मग
ए कायचा काळ,
ए बाळ,
अरे काळ
कोणता काळ, येडाय कर तू काही?
हो भाऊजी थांबा, तुमचा काळ राहू द्या. कसला बाळ?
बा बा बाळ येणार तुमच्या घरी आता.
गप, कसं काय ते ही काही
हा
कस कस काय म्हणजे?
बोलतो.
<laughs> वहिनी ते तुम्हाला नाही समजायचं.
हा
आता कसं आहे, अं, श्यामरावचंच बाळ आहे ते, फक्त व्यक्ती वेगळी आहे.
हा
पण आता तुमच्या घरी बाळ येणार, तुम्ही सगळी तयारी करून ठेवा, हा सजावट बिजावट सगळं करून ठेवा आणि आमच्यासाठी जिलेबी किंवा पेढे तयारच ठेवा आता तुम्ही.
हा हा.
तुम्ही दोघं पण ना मला नीट असं उलगडून सांगा बरं,
उलगडून म्हणजे आता सांगितलं ना त्यांनी उलगडून, तुमच्या घरी ना बाळ येणार आहे बाळ.
कोण आहे ते, कोणाकडून?
बोलतो बर का वहिनी, तुम्हाला आहे ना वाईट वाटू नका देऊ. बाळ आहे ना शामरावच आहे, पण ती वाढते दुसऱ्याच्या पोटात.
म्हणजे?
अहो वहिनी, आता आम्हाला मस्त माहिती आहे तुम्हाला बाळ होत नाही, म्हणूनच श्यामरावचं बाळ सुगंधाच्या पोटात वाढत आहे.
हो, तुमच्या जिभेला काही हाडबीड काही काय बोलता?
अं, वहिनी तुम्हाला ना आमच्या कवाच विश्वास नाही, कवाच. अहो तिकडं खोटं जर वाटत असेल ना तिकडं जाऊन बघा त्या सुगंधाच्या घरी, तिला उलट्या चालू आहेत, मळमळ चालू आहे आणि श्यामराव तिला दवाखान्यातून घेऊन बी आला आणि सोनोग्राफी केली. तुम्हाला काय माहिती, तुम्ही बसा इथंच घरी.
हं?
ए सांग.
हा वहिनी, आमच्या डोळ्याने बघितलंय. तुम्हाला जर आमचं पटत नसन तर तुम्ही ना तुमच्या डोळ्याने आणि कानाने ऐकत जाऊन चल वाशा घेऊन ते भांडण लावून देतात का काय पिक्चर आपली.
हा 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 तुम्ही जाऊन बघा एकदा.
हा नाही रे बाबा, तुम्ही तुमचं बघा.
हा.
सुगंधा काय करते काय माहिती बाई आतमध्ये. ए सुगंधा,
काय ग सुरेखा?
अगं बाई काय झालं तुला? बस. का ग कोण एवढी वाकडी तिकडे व्हायला लागली, काय झालंय?
अगं काय होतंय तेच कळत नाही, जेवण पण करू वाटत नाही बघ, इतकं मळमळ झाल्यासारखं होतं, नुसत्या अशा कोरड्या उलट्या होतात बाय.
बाई लक्ष दे बाई स्वतःकडं.
काय ग आता लक्ष द्यायला मलाच, मी एकटीच आहे घरात, मला कुठे काय दुसरे काम आहे, तरी पण काय कळणारच नाही बघ.
नाही पण आहे ना अशात लक्ष दिलं पाहिजे, जरा व्यवस्थित लक्ष देत जाय स्वतःकडं बर का.
अगं जेवणाचं तर जातच नाही, पण चहा पिऊ वाटतो, चहा पिला ना जरा बरं वाटतं बघ मला.
चहा पिल्यावर बरं वाटतं. अजून काय खाऊ वाटतंय?
काहीच नाही बाकी. आणि पाणी पिलं का थोडं असं असं गुरगुरल्यावानी नाही होत, शांत बसा वाटत.
काय आंबट चिंबट?
नाही नाही, आंबट चिंबट काहीच नाही बरं का, काहीच नाही खाऊ वाटत लगे बाकी.
नाही होतंय कधी कधी असं, पण लक्ष देत जाय जरा तू स्वतःकडं.
अगं उलट्या करू करू पर हे घसा तोंड असं सगळं दुखायला लागलं माहिती का.
काय बाई,
बरं तू का बरं आली होती?
अ, काय नाही असेच आले होते, म्हणलं जरा तुम्ही विचारपूस करावा कशी आहे काय म्हणून म्हणून आले होते सहज, काम आवरलं.
काय सांगू तुला आता.
चल मग जाऊ दे, येते मी. लक्ष दे स्वतःकडं. हा बर का.
हा हा हम्म.
हे जाल्या पैसे दे ना.
काय पैसे नाहीत.
ओ भाऊजी, भाऊजी, अहो तुम्ही सांगितलं होतं ते खरंच होतं.
बोला. हो वहिनी, बाकीच्या गप्पा नंतर आणा. आम्ही जे सांगितले ते कळलं की नाही तुम्हाला ते सांगा.
हा
अहो मी तेच सांगायला लागले, तुम्ही जे सांगितलं ना ते खरं होतं, खरं.
अयो बघा.
काय करू मला आता काही समजेना, तुम्हीच काहीतरी सांगा आता.
बर बर चला.
अहो ऐका, जेवायला नाही बसा.
तुम्ही म्हणले ना जेवायला जायचं.
इथं माझ्या डोक्याला काय टेन्शन झालंय. आणि त्यांनी माझ्याकडून पैसे पण नेले दहा हजार रुपये
कोणी?
कोणी?
माझ्या नवऱ्यानी, शामरावनी.
हा हा हा
हा
काय करू मला काही समजेना, काहीतरी सांगा जालू भाऊ, तुम्ही तरी काहीतरी सांगा हो.
आम्ही आता जेवढं सांगायचं तेवढं सांगितलं बा वहिनी, बाकी तुमचंच ठरवा आता तुम्ही करायचं काय.
हा. काय
प्लीज मला काहीतरी मदत करा हो, तुम्ही काहीतरी करा, तुम्हीच काहीतरी करू शकता प्लीज.
आतापर्यंत लई समाजसेवा केली पण आता नको वाटायला लागली. हे शामराव असा असल असं आम्हाला जिंदगीत वाटलं नव्हतं. आम्ही आता काय मदत करणार आहे वहिनी?
मला बी नाही.
अहो पण तुमचा मित्रच आहे ना, आणि मला वहिनी म्हणता ना तुम्ही.
हा
हा, वहिनी ही बहिणीसारखी असते का नाही?
हा असती.
हा मग आता तुम्हीच काहीतरी मदत करा हो.
हा चल.
चला ना मग, मी कावाच म्हणतोय जेवायला जायचं तर
जालू भाऊजी चला बरं तुम्ही.
अरे जेवायला नाही, चल पुढं आपण बघू काय करायची.
तिकडं जायचं वय.
हा
हा
एक काम करा, आम्ही काय करतो तुमच्या नजरेस आणून देतो. ते दोघं आपण बघू कुठे.
चला.
चला.
हा
ए यार काय झालं, कमून आडीला मला?
काय अडवलं म्हणजे कुठे चालले ते घेऊन? हा आणि काय नाटकं लावले हे? आणि का ग तुझा नवरा सोडला तिकडे मुंबईला आणि माझ्या नवऱ्याच्या माग लागली काय तू इथं?
अगं जरा तुझं थोबाड थोंबाळून बोल जरा.
ए सुर,
ओ शामराव, तिला सांगा नक्की काय झालं ते.
ए तुला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? हा काय आली रे तू?
अयो
काय आली म्हणजे? हा स्वतःच्या बायकोचं नाही म्हणून दुसऱ्याच्या बा आता काय सांगू तुम्हाला. आणि हे नाटकं करायचे आणि वरून बोलता इथं कशाला आली म्हणून.
कसले नाटक?
सर तोंड तोंड तुम्ही गावात राहायला जागा नाही ठेवली हो, सर तोंड काळं करून ठेवलंय तुम्ही.
अगं सुरेखा, असं झालं काय पण?
हा हा चला चला बसा बसा.
तू तर काही विचारूच नको. पण या माणसाने ना मी आता राहावं का नाही राहावं केलं.
अ राव द्या ना आता, तुम्हीच म्हणल्या जायचं घेऊन. चला बसा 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 चला.
ए बसा कुठे?
कुठं घेऊन
आता या म्हणल्या ना यांना गाडीवर घेऊन जायचंय.
अरे याच्या कानातला मळ काढू काय ना आता.
जरा ना दोन मिनिटं शांत बस, ऐका काय चाललंय ते.
हा
चुकलं चुकलं.
हा काय चाललंय तुमचं? कुठे घेऊन चालले हिला? हा
हिला दवाखान्यात घेऊन चाललोय.
बघा
हो दवाखान्यातच घेऊन चालले ना मग, आम्हाला तेच तर पाहायचं होतं. दवाखान्यात घेऊन चालले, माझं सर्व वाटोळं करून ठेवलं या माणसाने.
अगं सुरेखा, काय झालं काय ते तर सांग.
बया
तू रडते का बरे असं?
बाई
तुझ्या नवऱ्याला काही नाही झालं.
बाई बाई तू तर बोलूच नको, सारं काय झालं ते तुलाच झालं, पण त्याने तर केलंय ना.
ए, हिला काय डोकं आहे का?
हा
काय बोलते ही?
ए ए, ए सुरेखा काय बोलते जरा नीट बोल जरा, कळ ना बोल.
जरा नीट बोल बरं, काय बोलायचं तुला?
जालो वहिनीला धीर दे बाबा, धीर दे.
हा मी आहे ना.
ए ए ए काय झालं मला सांग बरं सुरेखा व्यवस्थित तू.
हा वहिनी.
काय झालं काय? हा तुम्ही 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 हिला इथं पोट वर आणलं आता
ए ए ए, ए तोंडे फोडू का तू?
तुला काही लाज वाटते का? खबर तोंड काय बोलते ते?
तुला माहितीये का काय झाले तिला माहितीये का तुला?
अगं
हा अगं तिच्या पोटात दुखत होतं, तिला मळमळ होत होती म्हणून दवाखान्यात नेलं. त्या रमेशने मला फोन केला, म्हणले मला यायला वेळ नाहीये, तुम्ही तिला दवाखान्यात घेऊन जाता का? म्हणून मी दवाखान्यात घेऊन चाललो तिला. आणि त्यांनी पैसे पाठवले कमी होते म्हणून मी तुझ्याकडून पैसे घेतले, पण म्हणलं तुला काय सांगू मी, म्हणून सांगितलं नाही. काय गावात बाबट होईन. आधी स्त्रीरोग तज्ञाकडे गेलो आम्ही, तिथं सोनोग्राफी केली, तेव्हा आम्हाला कळलं की ते इंटू सस्पेशन म्हणून काहीतरी आजार आहे म्हणून, कळलं का? म्हणजे आतड्याला पीळ पडलाय. मग त्यांनी आम्हाला पोटाच्या डॉक्टरकडे जायला सांगितलं. आम्ही तिथं गेलो, त्यांनी सांगितलं काही नाही, छोटंसं ऑपरेशन आहे, ते आतडे कट करून त्याला परत जोडतात आणि मग ते दोन दिवसात बरं होतं, म्हणून तिला दवाखान्यात घेऊन चाललो. कळलं का तुला? आणि ही डोक्यात कोणी घातलं तुया?
डोक्यात
काय
अरे वश्या
मला या दोघांनीच सांगितलं.
अय माझ्याकडे काय बघतो? उलट मी वहिनीला म्हणलं तुमचा नवरा समाजसेवा करतो.
अरे कापड थोबाडाच्या. आणि हे एक वानऱ्यावाने तोंड याच, लाज आहे का काय बोलायचं ते?
काय मी कोण काय बोललोय ते?
अय शांत बसा.
चटकून काढ त्याला, दात काढीत होती.
ए तुला समाजसेवा नाही जमत, उतर खाली, चल उतर उतर म्हणलो.
ओ गबासा हो.
बावटे का तू?
हा कायच्या काय करायला लागलं तुम्ही करू नका, माझ्या सारं डोक्यात घालून दिलं, गैरसमज वाढवले.
हा
अगं सुरेखा, पण तुला कळत नाही का पहिले तू काय बोलती ते? तुला माहिती का माझा नवरा तिकडे असतो, त्यांना नेमकं सुट्टी भेटत नव्हती. मी त्यांना फोन केला तर त्यांनी शामरावांना फोन केला का तुम्ही जा सोबत, पैसे कमी पडले म्हणून त्यांनी तुझ्याकडे पैसे मागितले ना.
हे बघ सुगंधा, पण एक तर सगळ्यात पहिली यांची एक चूक झाली, यांनी त्याच वेळेला ना माझ्या डोक्यात घालून द्यायला पाहिजे होतं.
अगं पण त्यांनी का नाही सांगितलं?
अगं कसं सांगणार तुला?
ठीक आहे, आता नाही सांगितलं ना, जाऊ दे, झाली माझी चूक झाली. पण हे बघा, बाई माणूस आहे, बाई माणसासोबत आहे ना बाई माणूस लागती.
हा
हम्म
हा एक काम कर,
आता तू गाडीवर घेऊन गेली असती का मला?
बरोबर आहे वहिनी, बरोबर आहे.
थांबा थांबा एक मिनिट, बाई माणूस लागती का नाही? आता तुम्ही एक काम करा, आता तिला घेऊन तुम्ही दवाखान्यात जा, डॉक्टर काय सांगा त्या बघा, आणि नंतर मला घ्यायला या, तिच्यासोबत मी राहते दवाखान्यात, तुम्ही राहू नका.
हा
हा
तेच ना
हा एकदम बरोबर, हा बरोबर. <laughs> उतर पटकन वहिनीले.
ये बरं ऐकायला आलं आणि ते नव्हतं ऐकायला आलं.
हो वहिनी
अरे अरे येड्याचा बाजार,
तुमच्याकडे ना नंतर बघतो ज्या आल्या तुमच्याकडे ते दुखतंय म्हणून.
सुरेखा, ही दोन नालायकांच्या कशाला नादी लागती?
तू चालला बाय.
ए चल सुगंध बस
जा घेऊन जा बाई, व्यवस्थित बस.
आणि घरी जाय, या दोन नादी नको लागू यांच्या.
हा हा
वहिनी आम्ही नेला असतो दवाखान्यात.
लवकर जा आणि मला घ्यायला या.
हा येतो मी, यांना बघ यांच्याकडे जरा.
हा
वहिनी चला आपण आहे ना सुगंधाला डबा घेऊन जाऊ.
हा
तुमच्याकडे तर बघत येत मी आता कसा डबा घेऊन जातो. चला निघा घरी.
निघा घरी चल.
आईला प्लॅन फसला ना.